दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
पत्रा तालीम सवार गल्ली येथील बाल हनुमान तरुण मंडळ, श्रीकृष्ण जन्मोत्सव मंदिर, शिवनेरी प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमानं श्री सद्गुरू गुरुमाऊली प्रभाकर स्वामी महाराज रथोत्सवानिमित्त श्रीकृष्ण मंदिरामध्ये श्रीकृष्ण मूर्ती आणि प्रभाकर महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यावेळी मंजुषा विजयकुमार मुकडे यांच्यातर्फे पाचशे भक्तांना फराळाचं वाटप करण्यात आलं. प्रारंभी बाल हनुमान तरुण मंडळाच्या येथे प्रभाकर महाराजांच्या पालखीवर पुष्पवृष्टी करत स्वागत करण्यात आलं. यानंतर श्रीकृष्ण मंदिरातील प्रभाकर महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करून आरती करण्यात आली. यावेळी भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी माजी नगरसेविका सुषमा घाडगे, माजी नगरसेविका शांता दुधाळ, महिला भजनी मंडळाच्या मंजुषा मुडके, रेखा फंड, बाल हनुमान तरुण मंडळाचे अमर दुधाळ, बापू अमनूर, पवन पाटील, कुमार ठाकूर, सतीश कुदळे, आनंद कोलारकर, विजय पालकृतवार, बाळासाहेब कदम यांच्यासह शिवनेरी प्रतिष्ठान, श्रीकृष्ण जन्म समिती यांचे पदाधिकारी, सदस्य आणि भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.